नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांती हा सर्व स्त्रियांचा खूपच आवडीचा सण आहे. प्रत्येक स्त्रीला प्रिय असा हा मकर संक्रांतीचा सण आहे. 2026मध्ये संक्रांतीला स्त्रियांनी कोणत्या 5 रंगाच्या साड्या नेसाव्यात, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत, याच विषयी संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2026मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो. याचा परिणाम सर्व 12 राशींवर होतो. त्यामुळे या दिवसाचे ज्योतिषीय महत्त्व खूपच आहे. हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आपल्या महाराष्ट्रामध्ये या सणाच्या दिवशी तिळगुळ वाटण्याची पद्धत आहे. या दिवशी सूर्याची पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सर्व सुवासिनी सुगड आणून आपल्या घरात त्याची पूजा करतात. या वर्षी संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसूच नये, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाला विशिष्ट महत्त्व असते. प्रत्येक रंग हा त्याच्या शुभतेचे प्रतीक दर्शवित असतो. काही रंगांमध्ये सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असतात तर काही रंगांमध्ये नकारात्मक ऊर्जा असतात. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक विशिष्ट तिथीला महत्त्व आहे, त्याप्रमाणे प्रत्येक रंगालाही महत्त्व आहे. विविध सर्व रंगांपैकी लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे. लाल रंग हा तुम्हाला आत्मविश्वास देतो. दुःख विसरा आणि पुढे चला असा संदेशच जणू लाल रंग आपल्याला देत असतो. आपल्या ध्येयाच्या दिशेने प्रवेश करायला प्रवृत्त करणारा रंग म्हणजेच लाल रंग. लग्नामध्ये शक्यतो वधूने लाल रंगाचे वस्त्रच परिधान केलेले असतात. दुर्गा देवीलाही लाल रंगाची साडी प्रिय आहे, त्यामुळेच लाल रंग शुभ मानला जातो. त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रिया आपल्या कपाळी जे कुंकू लावतात तेही लाल रंगाचे असल्यामुळे लाल रंग शुभ मानला जातो. त्यामुळे लाल रंगाची साडी आपण यावर्षी संक्रांतीला नेसू शकतो. त्यानंतर पुढचा रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे. हिरवा रंग हे शांततेचे प्रतीक मानले जाते. हिरव्या रंगामुळे आपल्या जीवनात संतुलन राखले जाते. हिरवा रंग हा निसर्गाशी निगडीत असल्यामुळे आपल्याला त्याच्यापासून एक सकारात्मक ऊर्जा मिळत असते. हिरव्या रंगामुळे एखाद्याच्या मनात जर ताणतणाव असेल, दुःख असेल तर ते दुःख विसरून मनाला शांत करण्याचं काम हिरवा रंग करत असतो. त्यामुळे संक्रांतीला हिरव्या रंगाची साडीही तुम्ही नेसू शकता. पुढचा रंग आहे पिवळा रंग. पिवळा रंग नैराश्य दूर करण्यास मदत करतो. आपल्या घरात पिवळ्या रंगाच्या वस्तू, पडदे वगैरे असल्यास आपल्याला प्रसन्न वाटते. पिवळा रंग हा एकाग्रतेचे प्रतीक मानले जाते. एकाग्रतेसाठी पिवळा रंग खूप मदत करतो. पुढचा रंग आहे गुलाबी रंग.
फेंट गुलाबी रंग तर प्रत्येकाचे लक्ष वेधून घेत असतो. गुलाबी रंग आपल्याला एक वेगळीच ऊर्जा प्रदान करत असतो. एकमेकांवर निस्सीम प्रेम करणं, एकमेकांची काळजी घेणं या गोष्टी हा गुलाबी रंग आपल्याला शिकवतो. मनातील ताणतणाव कमी करण्याचे काम गुलाबी रंग हा करत असतो. म्हणूनच तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील संक्रांतीला नेसू शकता. त्याचबरोबर नारंगी, जांभळी, चिंतामणी, आकाशी, भगव्या कलरची, केशरी या रंगांच्या साड्याही तुम्ही नेसू शकता. हे सर्व गडद रंग उष्णता शोषून घेतात आणि आपल्याला उबदार ठेवण्याचं काम करतात. संक्रांतीच्या वेळेस थंडी खूप जास्त असते आणि थंडी खूप असल्यामुळे आपल्यालाही उष्णतेची खूप गरज असते. सर्वात जास्त गडद रंग असतो काळा रंग आणि त्यामुळेच काळ्या रंगाची साडीसुद्धा संक्रांतीला आवर्जून नेसली जाते. आता पाहूया 2026च्या संक्रांतीला आपल्याला कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. प्रत्येक वर्षी संक्रांत येत असते आणि प्रत्येक वर्षी संक्रांती देवीने कोणत्या ना कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली असते. ज्या वर्षी संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी परिधान केलेली असते त्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही नेसायची नाही. 2026च्या संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला 2026च्या संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाचे वस्त्र देखील आपण शुभ दिवशी परिधान करत नसतो, त्यामुळे संक्रांती या शुभ दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करायचे नाही. संक्रांतीच्या या शुभ सणाला सगळ्याच महिला बांगड्या भरत असतात. बांगड्या घालत असताना आपल्याला त्या काचेच्याच घालायच्या आहेत, प्लॅस्टिकच्या, मेटलच्या बांगड्या आपण घालायच्या नाहीयेत. बांगड्या भरत असताना आपल्या हातातील जुन्या बांगड्या अगोदर न काढता अगोदर नवीन बांगड्या चढवाव्यात आणि त्यानंतरच मग त्या बांगड्या फोडाव्यात. बांगड्या भरत असताना आपल्याला एका हातात वाढीव बांगडी घालायची असते, म्हणजे एका हातात जर आपण 12 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये आपल्याला 13 बांगड्या घालायच्या असतात. बांगड्या भरत असताना आपल्याला पिवळ्या रंगाच्या, पांढऱ्या रंगाच्या आणि काळ्या रंगाच्या बांगड्या भरायच्या नाहीयेत. बाकी कोणत्याही रंगाच्या पण त्या काचेच्याच बांगड्या तुम्ही भरू शकता. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.